विस्तार दिन आहे त्यानिमित्त काय शुभेच्छा तुम्ही देताल आणि काय तुमचा संकल्प आहे आज सर्व सर्व तर्फे नाम आज सर्वप्रथम सर्व भीमसैनिकांना आणि बाबासाहेबांना मानणाऱ्या लोकांना माझ्यातर्फे नामविस्तार दिवसाची खूप खूप शुभेच्छा आणि आज आम्ही खिचडी वाटपचा कार्यक्रम आमच्या वतीनं इकडे ठेवलं होतं ते तुम्ही पाहिजे चालू आहे दरवर्षी काही उपक्रम असे आम्ही हाती घेतात आणि आमची अशी भावना असते की बाबासाहेबांचं जे कार्य या धरतीवर त्यांनी केलेलं आहे त्याचा आपण स्मरण करावं आणि त्याला एक आदर्श मानून आपण कसा समाजामध्ये चांगलं कार्य करू शकतो आणि जे त्यांचे स्वप्न होते या भूभागासाठी त्या दिशेने आपल्याला एक भीमसैनिक म्हणून कसा काम करता येते तेच दिशेने आम्ही पण काम करतो माझ्यातर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा सर किती लोकांचा केला असता आज तुम्ही खिचडी वाटत आज मला वाटतं आम्ही आतापर्यंत जवळपास तीन क्विंटलचं आम्ही आता ठेवलं होतं मी असं सांगितलं आमच्या लोकांना जर तुम्हाला वाटत असेल की आणखीन लागत असेल तर आणखीन वाटवलं वाढवलं पण हो आता आणखीन वाढून घ्या म्हणून तीन क्विंटलचं आम्ही ठेवलं होतं आता आणखीन आम्ही वाढवत आहे किती वाजल्यापासून वाढल्यापासून जवळपास तीन साडेतीन वाजेपासून आमच्या लोकांनी सगळं तयार करून ठेवलं जसे जसे लोक येऊ लागले सुरुवातीमध्ये गर्दी कमी थोडी कमी होती आता थोडी गर्दी मला वाटतं जसं जसं संध्याकाळ होईल गर्दी वाढेल या निमित्त दलित बांधवांना काय तुम्ही मॅसेज संदेश देताल बाबासाहेबांचं जे शिकवण होती आपल्याला की शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा तेच दिशानी आपल्याला काम करणं गरजेचं आहे आपण पाहत आहे की देशामध्ये आता जे राईट विंग ताकद आहे ते आता खूप जास्त स्ट्रॉंग झालेली आहे आणि समाजामध्ये समाजा ते निर्माण करण्याचं चा काम चालू आहे संविधानाला कसा कमजोर करता येते त्या दिशेने काम चालू आहे आपण सर्व बाबासाहेबांना प्रेम करणारे त्याच्यामध्ये अल्पसंख्याक आले आमचे एस टी एस सी ओबीसी सगळे बांधव आले सगळ्यांना एकत्रित येऊन जे गांधीवादी आणि आंबेडकरवादी लोक आपल्याला आंबेडकर आंबेडकर विचारधाराचं महाराष्ट्र मानलं जातं तेच विचारधाराला आपल्याला पुढे घेऊन जायचं आणि त्याला कसा मजबूत करता येते त्या दिशेने सर्वांनी मिळून काम करावं हेच माझी इच्छा आहे सर लोकांनी मला शिक्षण दिलं पण नोकऱ्या दिल्या नाही पण नोकऱ्यासाठी तुम्ही जी धडपड करता लोकांसाठी बेरोजगार विद्यार्थ्यांसाठी सांगतो नोकरी देण्याचं काम तर खरतरी सरकारचं होतं मोदी सरकारने सुरुवातीमध्ये आम्हाला वा सगळ्यांना वादा केला होता की दोन कोटी रोजगार आम्ही देऊ कारण आपण आहे की दहा वर्षाची वर होत गेले काही रोजगार आपल्याला भेटला नाही आमचं एक छोटासा प्रयत्न म्हणून आम्ही एक भीमसैनिक बनून समाजामध्ये काम करणारा माणूस म्हणून आम्हाला जितकं करता येते कंपनी आपल्या आजूबाजूची जे आहे ज्याच्यामध्ये आम्हाला असं वाटतं की इकडे काही नोकऱ्या उपलब्ध आहेत ते नोकऱ्याचं कॅम्प आम्ही इकडे जाऊन लोकांना मदत करतो की ते नोकऱ्या त्यांना भेटावे आपली एक प्रयत्न राहते आपल्या की आपल्या भागामध्ये कोणी बेरोजगार राहू नये आणि लोकांना रोजगार भेटावा कारण की हे जे राईटिंग ग्रुप्स आहे असेच बेरोजगार युवकांना इस्तेमाल करतं त्याला कामात येत घेता आणि समाजामध्ये एक प्रेड निर्माण करता आणि द्वेष निर्माण करतात